बघा, जीवनात वेगवेगळ्या टप्प्यावर व्यक्तीला अनेक गुरु मिळतात. प्रत्येक क्षेत्रात वेगवेगळ्या व्यक्ती जीवन पुढे जाण्यासाठी आपल्याला वेगवेगळे सल्ले देतात. त्या सर्वांना त्या त्या क्षेत्रातले गुरुच म्हणावे लागेल, कारण जन्मतः कुणीच काही शिकून आलेलं नसतं. तर काळाच्या ओघात सर्व गोष्टी पाहून ऐकून शिकाव्या लागतात. ज्या ज्या गोष्टी आपण इतरांकडून शिकलो ते सर्व आपले गुरुच आहेत. आता आपण आध्यात्मिक क्षेत्रातील गुरूंची आवश्यकता का आहे त्याबद्दल तुम्हाला मी सांगतो. पहा, आपल्या प्राचीन अशा हिंदू संस्कृतीमध्ये अध्यात्म हा जीवनातील महत्त्वाचा हिस्सा मानला जातो. तसे पाहता व्यक्तीची अध्यात्माशी नाळ कुटुंबातूनच जोडलेली असते. कुटुंबाकडूनच बालपणी अध्यात्माचे धडे आपण गिरून घेतले जाते. कुटुंबाचे कुळाचार, देवधर्म, पूजा करणे, भक्ती करणे या गोष्टींची ओळख बालवयातच कुटुंबातील सदस्यांकडून आपल्याला करून दिली जाते. जसे घरातील सर्व शालेय शिक्षणासाठी आपल्या मुलाला शाळेतच पाठवतात, तसेच अध्यात्माची अधिक माहिती घेण्यासाठी आध्यात्मिक गुरु उकलण्यासाठी जीवनात गुरूंची आवश्यकता आहे. आपण बऱ्याचदा ऐकतो की ईश्वराला आपले गुरु करून घ्यावे. योग्य गुरु मिळत नाहीत. कलियुगात देह धारण केलेला गुरु मिळणे अशक्य आहे, बऱ्याच लोकांचे म्हणणे आहे. गुरु कसा करावा, गुरूंना कसे शोधावे याबाबत मी ह्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन केलं आहे. ईश्वर प्रत्यक्ष भक्तांना सांसारिक आध्यात्मिक समस्येबाबत प्रत्येक वेळेला मार्गदर्शन करतीलच असे नाही. जरी परमेश्वराने मदत मार्गदर्शन केले तरी ते ओळखणे सर्वांना शक्य होईल असे नाही. जीवनात कित्येकदा अनेक प्रश्न उभे राहतात की हे करावे की ते करावे, अशा अनेक मनस्थिती निर्माण होतात. अशा परिस्थितीत व्यक्तीला योग्य निर्णय घेण्यासाठी त्याचे आध्यात्मिक अधिष्ठान हे भक्कम असावे लागते आणि त्यातूनच त्याचे नाते परमेश्वराची घट्ट होते. म्हणूनच ही गुरु शिष्य परंपरा सुरू झाली. आजकाल लोकांना अध्यात्म म्हणजे काय, कोणत्या देवाची पूजा कशी करावी, कुळाचार कसा पाळावा, प्रार्थना कशी करावी या गोष्टी गुरु नसल्यामुळेच दिसून येत आहेत. आता प्रश्न राहिला गुरूंच्या योग्य अयोग्यतेचा, तर जसा आपल्याला प्रश्न पडतो की गुरु योग्य मिळत नाहीत, अशाच प्रकारच्या तक्रारी गुरूंच्याही आहेत की त्यांना योग्य शिष्य मिळत नाहीत. योग्य आणि अयोग्यतेच्या गोष्टी दोन्हीकडे सारख्याच आहेत. पुढे कोणी कसं वागावं हा ज्याचा त्याचा प्रश्न. त्यांना त्यांच्या कर्मानुसार फळ मिळणारच आहे. तेव्हा कोण कसे आहे हे पाहत बसण्यापेक्षा आपण म्हणजे गुरु आणि शिष्य हे कसे आहोत हे पाहणे महत्त्वाचे आहे.
पुढे साधना मार्गात गुरुचे स्थान, गुरूंचे कर्तव्य, शिष्यांचे कर्तव्य, मला माझ्या जीवनात गुरूंचे आलेले अनुभव, तसेच शिष्य परिवारातील चांगले वाईट माझ्या दृष्टीने आलेले अनुभव हे मी पुढच्या व्हिडिओत सांगेन. अंतःकरणापासून जर वाटत असेल की गुरु शोधावा, गुरूंच्या प्राप्तीसाठी जर तुमचं मन तळमळत असेल, ह्यापूर्वी अपलोड केलेल्या व्हिडिओमध्ये मी गुरु शोधण्यासाठी काय करावे हे सविस्तर सांगितलं आहे. पुढे भेटू अशाच महत्त्वाच्या माहितीसह. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.